प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
दूध अनुदान सरकारने सुरू केलं त्याची बैठक, आढावा बैठक घेतली आणि आज जिल्ह्यातले बहुतांशी सेंटर चालक आणि काही संस्थेचे लोक हजर होते. आतापर्यंत मागच्या सरकारने केलेल्या घोषणेपासनं आपल्या जिल्ह्यातील साधारण 1,78,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 96 कोटी रुपये जमा झाले आहे. जे जे काही अपप्रचार बाहेर होतो, अनुदान मिळत नाही, अनुदान काय होतंय, आता हे ठीक आहे, ज्यांना राजकारण करायचं अनुदानाचं ते करू दे, मला ती चिंता नाही आहे. पण एक्झॅक्टली आज जवळजवळ 1.75 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्यावेळी 96 कोटी रुपये जमा होतात, याच्यात सरकारची बांधिलकी जी आहे ती अतिशय त्या बांधिलकीने आम्ही काम करतोय. आणि आता या 1 तारखेपासनं आणि काही संस्थेंना 11 तारखेपासनं प्रत्येक येणाऱ्या सेंटर शेतकऱ्या दूध आहे, दुधाला 30 रुपये दर दिलाच पाहिजे, हे आता मॅन्डेटरी केलेलं आहे. आणि जे संकलन केंद्र किंवा अशा पद्धतीने शेतकऱ्याला 30 रुपये देणार नाही त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी अशा सूचना दिलेल्या आहेत. सरकारचं उल्लंघन होतं म्हणून नंबर 2. नंतर भेसळ, दुधाच्या भेसळीचं फार मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. म्हणून जॉईंट कमिशनरला आम्ही अन्न औषध प्रशासनाच्या बोलवलं होतं. आपण आता प्रत्येक जिल्ह्यामध्येही समिती केली आहे. ॲडिशनल कलेक्टर त्याचे अध्यक्ष राहतील, ॲडिशनल SP त्याचे मेंबर राहतील, FDAचे अधिकारी त्याचे मेंबर राहतील, पशुसंवर्धन दुग्ध विकासाचे अधिकारी मेंबर राहतील. यांना सगळे अधिकार आता दुधाच्या गुणवत्तेबद्दल तपासणी दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी मग अशी भेसळ सापडली, भेसळयुक्त जिथं कारवाई, भेसळ विरुद्ध कारवाई करायची आहे, थेट गुन्हे दाखल करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. म्हणजे आता सरकारने अतिशय कडक भूमिका दुधाच्या भेसळाच्या संदर्भात आपण घेतलेली आहे. म्हणून मग अशा विस्तृत प्रमाणामध्ये आज या चारही योजनेचा आढावा झाला.
पोखरकर नेत्रालय. आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.